आजपासून राज्यातील एसटी कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू होत आहे. महागाई भत्ता फरक, वेतनवाढ फरक रकमेच्या मागणीसाठी कर्मचारी चांगलेच आक्रमक झालेत. पेटती मशाल हातात घेऊन एसटी कर्मचारी रस्त्यावर उतरणार आहेत. 500 पेक्षा जास्त कामगार प्रतिनिधी यामध्ये सहभागी होतील असंही बोललं जात आहे.
काय मागण्या आहेत आणि कशा पद्धतीचं हे आजचं आंदोलन असणार?
एसटी कर्मचाऱ्यांचा 2016 पासूनचा महागाई भत्ता थकीत आहे. त्याच्यानंतर 2024 जो वेतनवाढ दिली एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना, त्याचा फरक बाकी आहे आणि हा साधारणतः 4400 कोटीचा फरक आहे. एवढी मोठी रक्कम एसटी कर्मचाऱ्यांना मिळाली नाही आहे.
आज काय बैठक आयोजित करण्यात आलेली आहेत का? तुम्ही सरकारशी काय पत्रव्यवहार केलाय का? बैठक होती ती रद्द झाली असं सुद्धा समजतं.
नाही, हे बघा, आम्ही सगळ्याच संघटनांनी आर्थिक मागण्यांसंदर्भात सरकारकडे पत्रव्यवहार केलेला आहे आणि सगळ्यांचं हेच म्हणणं आहे की पैसे सरकारने दिले पाहिजेत, कारण एसटी ही सेवा म्हणून चालू, इथे नफा तोट्याचा विचार केला जात नाही आणि त्याच्यामुळं एक वेळचा पर्याय म्हणून सरकारने एक 4000, 4500 कोटी किंवा 5000 कोटी द्यावेत. आणि आज एकनाथ शिंदे साहेबांनी मिटिंग लावली आहे, त्याच्यात काहीतरी मार्ग निघेल. आणि आमचे मंत्री जे आहेत, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, मला असं वाटतं की त्यांनी पत्र पाठवले, त्यांनी 9 तारखेला एक पत्र पाठवले की ही कर्मचाऱ्यांची देणी आहेत आणि ती द्यायला पाहिजेत म्हणून. म्हणजे परिवहन मंत्र्यांनी कामगारांची बाजू घेतली, ही देणी द्यावीत म्हणून, असं पहिल्यांदा घडलंय. आणि म्हणून मला असं वाटतं की याच्यात मार्ग काढावा, नाहीतर आजच्या धरणे आंदोलनाचं रूपांतर कशात होईल हे सांगता येणार नाही.
Pudhari News सुरेश सोबत नंदकिशोर गावडे, pudhari news, Mumbai.